2 टन वजन असलेला आणि धिप्पाड असणारा हा गजेंद्र नावाचा Reda धाराशिवच्या कृषी प्रदर्शनाचं आकर्षण ठरतोय. या गजेंद्रची किंमत इतकी आहे की त्यामध्ये एक नाही, दोन नाही, तर तब्बल 3 अलिशान ऑडी कार विकत घेता येतील इतकी या गजेंद्र नावाच्या रेड्याची किंमत आहे. म्हणजेच 1.5 कोटी रुपये किमतीला या गजेंद्रची बोली लागली असल्याचे रेड्याचे मालक ज्ञानदेव नाईक यांनी सांगितले. हिंदकेसरी गजेंद्रला दररोज 15 लिटर दूध, 2 ते 3 किलो सफरचंद, 3 किलो आटा आणि हिरवा चारा आहार म्हणून दिला जातो. तर या गजेंद्रचा एका दिवसाचा नुसता चाऱ्याचा खर्च हा 2000 रुपयांहून अधिकचा आहे.
ज्ञानदेव विलास नाईक, गाव मंगसुळी, कागवाड तालुक, बेळगाव जिल्हा.
तूर पिकामध्ये जर रिडोमिल गोल्ड या बुरशीनाशकाची खोडावर आणि पूर्ण झाडावर जर फवारणी घेतली तर या रोगापासून सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे आपण नियंत्रण मिळवू शकतो.
तिला दररोज बघा खायचे 15 लिटर दूध आहे, एक 2-3 किलो चपरशेंड आहे, एक 3 किलो आट्टा आहे, एक 2 किलो पेंड आहे. आणि त्याचं वैशिष्ट्य बघा, 1.5 कोटी रुपयाला मागितले त्याला.
अशा प्रकारे या 4 ते 5 मुद्द्याच्या आधारे
2 टन बोजे आहे होते जरा कमी. आणि तिला आपली बी एक 50-60 म्हशी आहेत घरी, म्हणताना त्याला दिलं ना 1.5 कोटी रुपयाला.
तूर पिकामधले मर रोग, फायटोप्थोरा आणि वांज
कंपनीवाले मागितले 1.5 कोटी रुपयाला त्याला.
कुठल्या जातीचा Reda आहे?
रोगाचा बंदोबस्त अतिशय चांगल्या प्रकारे
हे जात मोरा जात आहे हो.
बरं, याला 1.5 कोटी रुपयांना मागण्याचं कारण काय?
करू शकतो.
हिचे सिमेंट्स काढून दररोज विकलं तर सिमेंट्स कंपनीवाले एक दररोज 1 लाख रुपये इन्कम आहे त्याचा.
या पिकाच्या बाबतीत काही प्रश्न
हां.
सिमेंटसाठी मागितले होते त्याला.
शेतकऱ्यांमधून येत आहेत.
बरं, याचा दररोजचा सांभाळण्याचा खर्च किती आहे पालन
यावर्षी तुरीला अतिशय चांगले भाव आहेत
खरंच 2000 जास्त आहे हो.
पोषणचा?
आणि आता मागच्या डिसेंबर महिन्यामध्ये जी तूर
काय काय देता त्याला तुम्ही दररोज?
त्याला 15 लिटर दूध आहे,
काढणी झाली
हां.
एक 2-3 किलो चपूरचेंड आहे, पेंड एक 2-3 किलो आहे
त्यानंतर तुरीला पाणी देऊन किंवा खत देऊन त्याचा
हां.
आणि एक 2 किलो आट्टा आहे.
रटून घ्यायचा का?
हां.
सगळं मिळून एक दोन, मग बाकीचं ऊस तसलं असलं सगळं खाते.
मित्रांनो,
काय वाटतं की 1.5 कोटी रुपयांचा Reda दावणीला बांधताय, शेतकरी म्हणून काय भावना आहे?
या तूर पिकामध्ये आपण जर रटून घ्यायला चालू केली
म्हणजे आपलं हिच्यामुळं आपलं घराबरोबर सगळं नाव जगातच नाव गाजलेलं आहे हो.
तर पुन्हा या पिकामध्ये वांज रोगाचा, म्हणजे हा जो व्हायरल रोग आहे, या रोगाचा प्रादुर्भाव वाढेल.
म्हणताना आम्ही दिलं नाही त्याला. पैसे गिसे एकदा सगळं सोडून जायचं आहे, एक फक्त नाव गाजायचं म्हणून आम्ही राखलेलं आहे.
कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील कागवाड तालुक्यातील मंगसुळी या गावचा हा Reda आहे. मुऱ्हा जातीचा असलेला हा Reda घरच्याच म्हशीची पैदास असल्याचं रेड्याच्या मालकाने सांगितलंय. तर घरी आणखीन 50 ते 60 म्हशी आहेत, त्यामुळे बोली लागूनही हा Reda विक्री केला नसल्याचे रेड्याच्या मालकाने सांगितलंय. खरं तर 1.5 कोटी रुपयांचा Reda पाहण्यासाठी नागरिक मोठी गर्दी करतायत. तर या रेड्यापासून चांगलं उत्पन्न मिळत असल्याने त्याचा खर्चही परवडतोय. तर महाराष्ट्र आणि कर्नाटकात या रेड्याला अजून जोड मिळाला नसल्याचे नाईक यांनी सांगितले. तर धाराशिवच्या कृषी महोत्सवाचं 1.5 कोटी रुपयांचा Reda हे मुख्य आकर्षण ठरत आहे. Uday Sable, news 18 Marathi, Dharashiv.